Hello, welcome back to my channel. आज मी तुम्हाला अत्यंत पौष्टिक असा सुंठवडा फक्त चार पदार्थापासून कसा करायचा ते सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा. तर इथे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे तीन वाटी. तुम्ही म्हणजे तुम्हाला जेवढं प्रमाण पाहिजे त्यानुसार खोबरं घेऊ शकता. मी तीन वाटी सुकं खोबरं घेतलं आणि ते व्यवस्थित किसणीने किसून घेतलेलं आहे. त्यानंतर अर्धी वाटी बदाम घेतलेत, तर ते पण बारीक किसणीने व्यवस्थित किसून घेतलेले आहेत. घरी कामावरून वगैरे आल्यावर ना काहीतरी खायची इच्छा होते, तर त्यावेळेला ना असं पौष्टिक पदार्थ खाल्ला ना तर खूपच मस्त, म्हणजे शरीरासाठी पण हेल्पफुल आहे आणि आणि हे बरोबर सर्व गोष्टी आपल्या मेंटेन करतं. म्हणजे हे काही पदार्थ ना आपल्या पोटात जायलाच पाहिजे, त्यामुळे मी असं नेहमी वेगवेगळं बनवत राहते पंधरा पंधरा दिवसांनी. कधी शेंगदाण्याचे लाडू, गूळ शेंगदाण्याचे लाडू, कधी हे असं सुंठवडा, सा सारखं मी असं बनवत राहते. तर बघा इथे बदाम पण माझे किसून झालेत, अर्धा वाटी बदाम घेतलेत. आता काय करायचं, खोबरं जे आहे ना त्याला ना एकदम हलकं असं गरम करायचं, म्हणजे जास्त गरम नाही करायचं पण हलकं. का तर कच्चं खोबरं ना एकदम दाताखाली येतं आणि ते ना थोडंसं वेगळं लागतं. तर जराशी त्याला वाफ म्हणजे एक असं थोडंसं हीट दिली ना तर ते असं जरा कुरकुरीत सारखं होतं आणि खायला पण खूप छान टेस्ट लागते. त्यामुळे ना सर्व खोबरं व्यवस्थित असं कढईमध्ये स्लो गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता मी ते खोबरं सर्व भाजून घेत आहे. तर बाळंतीण बाईंना पण ना सुंठवडा दिला जातो, तो पण अशाच प्रकारे बनवतात, पण त्याच्यामध्ये खसखस, डिंक, काजू म्हणजे एक्स्ट्रा असे ॲड करतात. पण मी फक्त फक्त आमच्यासाठीच बनवायचं होतं ना, म्हणून मी फक्त खोबरं, बदाम आणि खारीक घेतलेलं आहे आणि साखर एवढंच घेतलेलं आहे. ते पण खाणं म्हणजे इम्पॉर्टंट आहे. कमी साहित्यामध्ये कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगते. तर मी इथे रेडीमेडच बिया काढून काढलेले खारीक आणलेले आहेत आणि ते मी मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. म्हणजे ते परत बिया काढायला वेगळी मेहनत वगैरे करा, त्यापेक्षा मी काय केलं आणि त्याच्या त्याच्यासाठी ते दगड वगैरे पण लागतो ते फोडायला, तर ते नव्हतं माझ्याकडे, त्यामुळे मी रेडीमेडच आणलेलं आहे. आणि मिक्सरमध्ये तुम्ही बघू शकता असं बारीक वाटून घ्यायचं. तर थोडं थोडंसं ना ते खारीक असं क्रिस्टल राहतच, पण ठीक आहे, it's okay. म्हणजे एवढं फाईन म्हणजे एवढं जर झालं ना तरी बस आहे. तर अशा प्रकारे सर्व हे खारीकचं पॅकेट वाटून घ्यायचं आहे. तर मी एक पॅकेट खारीक आणलेलं, म्हणजे शंभर रुपयाचं हे होतं अराउंड. तर आपलं खारीक पण व्यवस्थित असं मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचंय बारीक. त्यानंतर आता सर्व आपल्याला मिक्सिंग प्रोसेस करायची आहे. म्हणजे हे खारीक वाटून होईपर्यंत आपलं खोबरं पण थंड झालंय, व्यवस्थित नॉर्मल टेम्परेचरला आलं ना तेव्हाच मिक्स करायचं. तर पूर्ण हे रूम टेम्परेचरला आलंय. आता सर्व पदार्थ मी मिक्स करणार आहे. तर बदाम, खोबरं आणि खारीक हे सर्व मी मिक्स केलंय आणि त्याच्यामध्ये मी साखर घालणार आहे आता. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण जास्त साखर ना चांगली नसते शरीरासाठी, त्यामुळे ना मी एक वाटीला थोडीशी कमी अशी साखर घातलेली आहे. आणि साखर घालून व्यवस्थित सर्व एकजीव करायचं आहे आपल्याला.
लहान मुले पण असतील ना घरात, खूप आवडीने खातात हे. आणि म्हणजे सर्व आता खोबऱ्यामध्ये पण भरपूर असं प्रोटीन वगैरे असतं, तर हे सर्व शरीरात जातं आपल्या. आणि आता व्यवस्थित आपल्याला हवाबंद डब्यात असं भरून ठेवायचं आहे. रोज सकाळ संध्याकाळ तुम्ही नाश्ता म्हणून तीन तीन चमचे खाल्लं ना तरी शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि आवडल्यास ना चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.